आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि बांधवांनो, 3.5 शक्तिपीठापैकी नाशिक जवळील वणीची सप्तशृंगी माता या ठिकाणी अर्धशक्तिपीठ मानलं जातं. आणि बांधवांनो, पुण्यामध्ये असणारं चतुर्शृंगी मातेचं मंदिर भव्य असं मंदिर आहे, आदिमाया शक्ती त्या ठिकाणी. तर बांधवांनो, वणीच्या सप्तशृंगी मातेचा एक भक्त पुण्यामध्ये राहत होता आणि या भक्तासाठी बांधवांनो अधिमाया शक्ती सप्तशृंगी माता सप्तशृंगी गडावरून पुण्यामध्ये माता आली. आणि बांधवांनो, ते ठिकाण म्हणजे चतुर्शृंगी माता. या ठिकाणी माता कशी प्रकट झाली याची रहस्यमय कथा या व्हिडिओमधून जाणणार आहोत आपण. खरी खुरी कथा. मातेला चतुर्शृंगी हे नाव का पडलं याचं सुद्धा रहस्य आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, पुण्यात सेनापती बापट आपण रस्त्यावरून ज्या वेळेला प्रवास करतो, बसमधून असो किंवा गाडीवरून असो, बाईकवरून, आपलं लक्ष, आपली नजर चतुर्शृंगी कमानीकडे जातेच बघा. अहो, नवरात्र काळामध्ये लाखो भाविक मातेचं दर्शन घेण्यासाठी, मातेची ओटी भरण्यासाठी त्या ठिकाणी येतातच आणि इतर दिवशी सुद्धा लोक त्या ठिकाणी असतात. पुण्याच्या वायव्येला असणाऱ्या या मंदिराचा इतिहास, रहस्य काय, देवीला चतुर्शृंगी हे नाव कसं पडलं याची एक सुंदर रहस्यमय कथा आहे बांधव. पेशव्यांच्या काळामध्ये एक सावकार होते, नाव होतं दुर्लभ सेठ. अफाट संपत्ती त्यांच्याकडे होती. बांधवांनो, ज्या वेळेला पेशव्यांच्या मोहिमा चालायच्या, म्हणजे वेगवेगळ्या भागावरती आक्रमण करायचे पेशवे शत्रूच्या, आणि त्या मोहिमेला लागणारा खर्च म्हणजे कर्ज हे दुर्लभ सावकार देत होते बघा पेशव्यांना. एवढंच नाही, त्यांची स्वतःची एक टाकसाळ होती. टाकसाळ म्हणजे नाणी तयार करण्याची मशीन. आणि त्या काळी ते नाणी तयार करायचे, व्यवसाय त्यांचा होता. आणि बांधवांनो, त्या काळामध्ये त्यांनी चतुर्शृंगी रुपयाचं नाणं तयार केलं होतं. काय आहे या नाण्याचं रहस्य हे सुद्धा जाणणार आहोत. तर बांधवांनो, ही गोष्ट आहे 300 वर्षापूर्वीची. 300 वर्षापूर्वी माता त्या ठिकाणी आली. तर बांधवांनो, हे दुर्लभ सेठ हे सप्तशृंगी मातेचे भक्त होते की अफाट भक्ती. प्रत्येक महिन्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायचंच जाऊन. पण विचार करा, प्रवास आहे 253 किलोमीटरचा, कारण पुण्याहून सप्तशृंगी गडाचं अंतर 253 किलोमीटर आहे, जवळजवळ 300 किलोमीटर म्हणा. महिन्यातून एकदा पुण्याहून सप्तशृंगी गडावरती जायचं, मातेच्या पायाची नतमस्तक व्हायचं, सेवा करायची मातेची आणि परत माघारी निघून यायचं. असे हे दुर्लभ जे सेठ आहेत त्यांचं नेहमी चाललेलं होतं. संपूर्ण आयुष्य आदिमाया शक्तीच्या भक्तीत घालवलेलं.
दिवसामागून दिवस चालले होते, वर्ष चाललं होतं. आता दुर्लभ शेठचं वय भरपूर झालेलं होतं, त्यांना एवढा प्रवास सहन होत नव्हता वयाच्या मानानं, आणि आता शेवटचं जायचं देवीला भेटायला असं दुर्लभ शेठ यांनी ठरवलं. वणीला सप्तशृंगी मातेच्या गडावरती हे दुर्लभ शेठ गेले. आदिमाया शक्तीच्या पायाशी नतमस्तक झाले, त्या ठिकाणी पूजा केली, देवीला नमस्कार केला आणि दुर्लभ शेठच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. देवीला म्हणू लागले, देवी आदिमाया शक्ती, संपूर्ण जीवन मी तुझ्या भक्तीमध्ये घालवलं, परंतु आता मला येणं शक्य नाही परत माघारी तुझ्या दर्शनासाठी. कारण दुर्लभ शेठचं वय झालेलं होतं, त्यांना आता त्यांचं शरीर साथ देत नव्हतं. देवीला हे सगळं सांगू लागले आदिमाया शक्तीला, तुझ्या दर्शनाशिवाय मी जीवन जगूच शकत नाही राहिलेलं, तो काहीतरी कर. आणि त्या ठिकाणी बांधवांनो पाया पडले आणि दुर्लभ शेठ त्या ठिकाणी पुण्याच्या रस्त्याने मार्गस्थ झाले, पुण्याला आले, रात्रीचे झोपले आणि त्या ठिकाणी दुर्लभ शेठच्या स्वप्नामध्ये आदिमाया शक्ती सप्तशृंगी माता आली. मातेनं स्वप्नामध्ये येऊन सांगितलं आपल्या भक्ताला, तू घाबरू नकोस, तुला आता वणीच्या सप्तशृंगी गडावरती येण्याची गरज नाही, एवढा मोठा प्रवास करण्याची गरज नाही, मी स्वतः तुझ्यासाठी पुण्यामध्ये येते. आणि बांधवांनो देवीनं स्वप्नात दृष्टांत दिला आणि सांगितलं, तू घाबरू नकोस, तुझ्या जवळच असणारा डोंगर वायवेला. बांधवांनो ज्या ठिकाणी आज मंदिर उभं आहे दिमाखात, ती जागा देवीने सांगितली की त्या ठिकाणी तू उत्खनन कर, त्या ठिकाणी तुला तांदळा स्वरूप माझा मुखवटा त्या ठिकाणी सापडेल. दुर्लभ सेठ सकाळी घाईघाईने लवकर उठले आणि त्या ठिकाणी बांधवांनो देवीने सांगितलं त्या ठिकाणी गेले. म्हणजे आज ज्या ठिकाणी भव्य मंदिर उभं आहे, देवीचा जे मूर्ती आहे त्या ठिकाणी त्याच जागेवरती दुर्लभ सेठनी उत्खनन केलं, खांदलं आणि बांधवांनो साक्षात्कार सप्तशृंगी मातेचा त्या ठिकाणी तांदळा स्वरूप सुंदर असा मुखवटा सापडला आणि त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं. बांधवांनो आजही आपण चतुर्शृंगी मंदिरात जर आपण गेलो आणि त्या मूर्तीकडे आपण ध्यान देऊन पाहिलं तर बांधवांनो सप्तशृंगी मातेची जशी मूर्ती आहे तशीच मूर्ती त्या ठिकाणी दिसते. जशी सप्तशृंगी मातेची मान वाकडी आहे तशीच मान बांधवांनो चतुर्शृंगी मातेची सुद्धा वाकडी आहे. एवढं साम्य आहे त्या ठिकाणी. म्हणजे बांधवांनो विचार करा की भक्तासाठी 353 किलोमीटरवरून माता म्हणजे वणीच्या सप्तशृंगी गडावरून माता भक्तासाठी पुण्याला आली आणि त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं. म्हणजे विचार करा, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. आणि बांधवांनो आजही त्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभं राहिलं लोकवर्गणीतून आणि भक्तांनी. छान असं मंदिराचा जीर्णोद्धार पुढे झाला आणि मंदिर उभं राहिलं. अजूनही त्या ठिकाणी काही कामं चालूच आहेत. आणि बांधवांनो विशेष सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी सप्तशृंगी माता त्या ठिकाणी प्रकट झाली पुण्याला त्या डोंगरावरती, तो बांधवांनो दिवस होता चैत्र पौर्णिमेचा आणि ते वर्ष होतं 1762 सालचं. जवळजवळ 250-300 वर्षाचा काळ निघून गेला. बांधवांनो एवढी सत्य परिस्थिती आणि पुरावा आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर बांधवांनो वणीची अशी सप्तशृंगीची माता आहे आदिमाया शक्ती, त्या गडाला सप्तशृंगी का म्हटलं जातं? कारण त्या ठिकाणी 7 शिखरं आहेत बांधवांनो आणि मध्यस्थिती मंदिर आहे. तसंच बांधवांनो चतुर्शृंगीचा सुद्धा जर आपण विचार केला, आकाशातून आपण पाहिलं, फोटोग्राफी केली तर बांधवांनो त्या ठिकाणी सुद्धा 4 डोंगरांच्या मधी चतुर्शृंगी माता विराजमान आहे, मंदिर आहे. हे सुद्धा चतुर्शृंगी जे गड म्हणजे मंदिर जे म्हटलं जातं, मातेला जे नाव आहे त्याचं रहस्य. बांधवांनो ही जी मंदिर आहे ना 6:30लाच उघडलं जातं. नवरात्रीमध्ये लाखो भाविक आदिमाया शक्ती चतुर्शृंगीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात, ओटी भरतात आणि नतमस्तक होतात. नवसाला पावणारी देवी. बांधवांनो नवरात्र काळामध्ये देवीचं रूप हे अतिशय सजलेलं असतं, मनमोहक. अक्षरशः पाहिल्यानंतर देवी आपल्याबरोबर बोलते असं वाटतं बघा. अहो नवरात्र काळामध्ये 1.5 किलो सोन्याचा मुकुट देवीला घातलेला असतो, ठुशी असते, बोरमाळ असते, मंगलसूत्र असतं, मळवट त्या ठिकाणी देवीचा भरलेला असतो. असं सुंदर देखणं रूप पाहण्यासाठी पुण्यामध्ये नक्कीच आपण चतुर्शृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी. सप्तशृंगी देवीची 2 नवरात्र असतात, चैत्र महिन्यातली नवरात्र आणि अश्विन महिन्यातली नवरात्र. तर बांधवांनो चतुर्शृंगी मातेची सुद्धा नवरात्र अश्विन महिन्यातलं नवरात्र असतं. लाखो लोक त्या ठिकाणी येतात. दसऱ्याच्या दिवशी देवीची पालखी काढली जाते, नंतर खाली आल्यानंतर बांधवांनो सोनं लुटलं जातं. अशा ज्या सगळ्या परंपरा त्या ठिकाणी चालू आहेत बघा. अहो देवीच्या मंदिरात जर आपण प्रवेश केला ना, नजरेत पडतात चांदीच्या कमानी. गाभाऱ्यात 2 आहेत, गाभाऱ्यात सुरुवातीला एक आहे बघा, बाहेर एक आहे आणि सभामंडपात 2 आहेत. अशा 6 महिरपी कमानी, जवळजवळ 500 किलो चांदी त्या ठिकाणी या कमानीला वापरलेली आहे. डोळ्याचं पारणं फिटतं या मंदिरात गेल्यानंतर, आदिमाया शक्तीची मूर्ती पाहिल्यानंतर. पुण्यामध्ये गेल्यानंतर आपण नक्की जा बघा, लाखो लोकांची कुलमाता आहे ही चतुर्शृंगी माता. आपल्याला जर वणीच्या सप्तशृंगी मातेला दर्शन घेण्यासाठी जाता नाही आलं तर बांधवांनो पुण्यामध्ये आपण नक्की जा. पुण्यामध्ये गेल्यानंतर चतुर्शृंगी मातेचं दर्शन नक्की घ्या बघा. आणि ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चतुर्शृंगी मातेचा उदो उदो अशी आम्हाला एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून ही माहिती ऐकताय, म्हणजे पुण्यातून जर ही माहिती ऐकत असाल ना आपण, तर आम्हाला आपलं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.